Palghar आणि वाडा तालुक्याला जोडणाऱ्या मनोर वाडा राज्य महामार्गावर टेन आणि करळगावच्या हद्दीमधून गेलेल्या देहर्जे नदी पुलावर तडा गेल्याने पुलाचे काम संथ गतीने सुरू असून त्यातच या पुलावरून गेल्या महिन्याभरापासून वाहतूक देखील पूर्णपणे बंद आहे. तर यासाठी पर्यायी रस्त्याची देखील प्रशासनाने व्यवस्था जरी केली असली तरी या पर्यायी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम पाहायला मिळत असतो. यामुळे या मार्गावरून दैनंदिन नोकरदार व कारखानदार प्रवाशांना अधिक वेळेसह उडणाऱ्या धुळीचा देखील सामना करावा लागत असतो. त्यातच अवजड वाहनांची देखील मोठ्या प्रमाणात ये जा असल्याने अनेक वेळा ही अवजड वाहने चढावाला बंद पडतात. त्यामुळे ट्रॅफिक जामची समस्या देखील समोर उद्भवत असते. तर पुलाचे काम देखील संथगतीने सुरू असून या पुलाचे दुरुस्तीचे काम व रस्त्याचे काम व्हायला किती वर्ष लागेल असा टोला देखील प्रवासी नागरिक लगावत असतात. तर व्हिडिओमध्ये आपण पाहत असलेल्या या पुलावर सध्या ब्रेकरने दोन्ही बाजूने कठडे तोडण्याचे काम सुरू आहे. अगदी गेल्या दोन दिवसांपासून अवकाळी पावसाने देखील थैमान घातले असून पर्यायी रस्त्यावर पावसाचे संकट देखील घोंगावत आहे. यंदा पाऊसही लवकर येण्याची शक्यता वर्तवण्यात येत असल्याने यामुळे हा पर्यायी रस्ता बंद होण्याआधी पुलाचे काम पूर्ण होईल का असा सवाल देखील होत आहे. अन्यथा वाहतूक पूर्णपणे ठप्प होऊन गेली तर सर्वात मोठा फटका हा वाडा इंडस्ट्रीजला बसणार आहे. कारण या महामार्गावरून मनोरहून वाडा भिवंडीकडे जाणारा मार्ग असून महामार्गावर अनेक व्यवसाय करणारे अवलंबून आहेत.